हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत याचा तीस जानेवारीचा एपिसोड रिव्ह्यू. यशवंत आणि शुभा गप्पा मारत असतात. यशवंत शुभाला बोलतो की बायले, आपण पस्तीस वर्ष जोडीने प्रवास केला. तेव्हा शुभा बोलते, खरंच हो, इतकी वर्ष कसं गेली समजलेच नाही. तेव्हा यशवंत बोलतो, एकमेकांच्या जोडीने मजेत गेली, खूपच छान आणि thank you. तेव्हा शुभा बोलते, तुम्हालाही thank you. तेव्हा यशवंत एक मिनिट एक मिनिट करून शुभासाठी गिफ्ट घेऊन येतो आणि शुभाला गिफ्ट देतो. तेव्हा शुभा बोलते काय, आणि ओपन करते तर त्यात चॉकलेट असतात आणि बोलते, अगं बाई, सगळा माझ्या आवडीचा खाऊ आहे. तेव्हा यशवंत बोलतो, मला माहिती आहे, म्हणून तर खास तुझ्यासाठी मागवलं हे सगळं. आणि एकमेकांना ते हॅपी ॲनिव्हर्सरी करतात. तेव्हा समीर आवाज देतो, आई मी हार फुलं आणली, कुठे ठेवायची आहेत? तेव्हा यशवंत शुभाला हटवतो, नको जाऊ. तेव्हा शुभा बोलते, समीर सरळ मांडवात जाऊ देत. तेवढ्यात मिठू आवाज देते, बाबा मक्या विचारतोय सोहळा कुठे ठेवला? तेव्हा यशवंत बोलतो, माहीत नाही. असं काय करतात, नेसायचं आहे त्याला. तेव्हा मिठू बोलते, आई अगं ऐक ना, फ्रीजमध्ये जागा नाही, पेढे कुठे ठेवू मग? तेव्हा तेव्हा शुभा बोलते, अगं भाज्या वगैरे काढ, काहीतरी कर ना गं मितू. तेव्हा यशवंत चिडतो, आली टोळधाड, अरे प्रायव्हसीच्या गप्पा करतात एवढ्या मोठ्या मोठ्या आणि आमच्या प्रायव्हसीचं काय? तेव्हा शुभा बोलते, अहो लग्न घर आहे, गडबड आहे किती, आणि त्या मिथूला काही कळणार नाही, मलाच बघावं लागेल. आणि म्हणून शुभा बाहेर जाते. तेव्हा यशवंत बोलतो, झालं गेली, काय करू मीच. इकडे स्वीटीला ल संगीतात झालेला जो जो बी प्रकार असतो त्यामुळे गिल्ट वाटत असतं. ते आठवून स्वीटी रडत असते. तेवढ्यात तिथे मकरंद येतो आणि स्वीटीला रडताना बघतो आणि ब बघ स्वीटीला बोलतो आणि तिला कॉफी देतो. तेव्हा स्वीटी नाही म्हणते. तेव्हा मकरंद बोलतो, स्वीटी जो हुआ तो हु, जो हुआ सो हुआ. तेव्हा स्वीटी बोलते, मकरंद मुझे बहुत डर लग रहा है. तेव्हा मकरंद बोलतो, अगं आपलं लग्न आहे आज. तेव्हा स्वीटी बोलते, कल जो हुआ उसके लिए मैं बहुत शर्मिंदा हूँ, मुझे समझ में ही नहीं आ रहा ये कैसे हुआ, आई बाबा क्या सोचते होंगे मेरे बारे में, बेहुदा हरकत की ही कैसे मैंने. तेव्हा मकरंद बोलतो, मको नको टेन्शन घेऊ स्वीटी, तू तुझ्या वतीने एकदा सॉरी म्हणून टाक. तेव्हा स्वीटी बोलते, माफ़ी तो मैं मांग लूँगी. तेव्हा स्वीटी बोलते, लेकिन कैसे मांगू मैं जो अपने ही शादी में. तेव्हा मकरंद बोलतो, स्वीटू बस देखो खुद को कोसना बंद करो, मेरा माझा पूर्ण विश्वास आहे तुझ्यावर, ठीक आहे, तू काही मुद्दाम नाही केलंस ना काही. तेव्हा स्वीटी बोलते, ये बात तुम्हें पता है, मुझे पता है, लेकिन लेकिन हम बाकी सब लोगों को कैसे समझाएंगे, समीर दादा को, सीमा भाभी को. तेव्हा मकरंद बोलतो, आत्ता कोणाला काहीही समजवायची गरज नाही आहे. तेवढ्यात तिथे शुभा आणि यशवंत येतो. तेव्हा स्वीटी बोलते, आई बाबा कल जो हुआ उसके लिए मैं माफ़ी मांगने के काबिल हूँ हूँ भी या नहीं हूँ मुझे नहीं पता, लेकिन मुझे सच में पता नहीं कि ये कैसे हुआ, कब हुआ, मुझे कुछ याद नहीं आ रहा. तेव्हा शुभा बोलते, स्वीटी बाळा जाऊ दे ना तो विषय. तेव्हा यशवंत बोलतो, मला सांग स्वीटी, तू नक्की सरबत प्यायली होतीस? तेव्हा स्वीटी बोलते, हाँ बाबा, मुझे बस इतना ही याद आ रहा है. तेव्हा शुभा बोलते, अहो जाऊ दे ना तो विषय आता, तुम्ही का परत परत तोच प्रश्न विचारताय तिला? तेव्हा शुभा बोलते, त्याने काय फरक पडणार आहे? तेव्हा यशवंत बोलतो, अगं हो पण त्या गोष्टीचा छडा लागला पाहिजे ना. तेव्हा शुभा बोलते, पण ही ती वेळ नाही आहे. तेव्हा शुभा बोलते, लग्न आहे या दोघांचं, आजचा दिवस कसा आनंदाने आणि सुखात जायला हवा ना. आता काल काय घडलं काय नाही घडलं नको तो विषय आता. तेव्हा यशवंत बोलतो, ठीक आहे ठीक आहे. तेव्हा शुभा बोलते, अहो ऐका ना, एक काम करता का तुम्ही, तुम्ही जरा मांडवात जाऊन या ना, आता गुरुजी येतील, तुमच्या डोळ्यांनी बघून या जरा सगळं ठीक आहे की नाही आहे. तेव्हा यशवंत जातो आणि मकरंद पण बोलतो, आई मी आलोच. शुभा बोलते, स्वीटी. तेव्हा स्वीटी बोलते, आई बाबा मुझसे गुस्सा. तेव्हा शुभा बोलते, नाही गं असं नाही, आणि मला खात्री आहे जे काय घडलं ते चुकून घडलं आहे. तेव्हा स्वीटी बोलते, सच? आणि इतक्या दिवसापासून आम्ही तुला ओळखतोच ना, आणि हे बघ बाळा, चुकून का होईना तुझ्या चुकून का होईना तुझ्याकडून सीमाचा अपमान झाला आहे, त्यामुळे तू तिची माफी माग. हे बघ, आपल्या हातून चूक झाली ना, आपण लगेच माफी मागून मोकळं व्हायचं. तेव्हा सीमा तिथून जात असते. तेवढ्या शुभा सीमाला आवाज येते, सीमा ये ना एक मिनिट प्लीज. सीमा त्यांच्याजवळ येते. तेव्हा स्वीटी बोलते, सीमा भाभी. तेव्हा सीमा चिडून बोलते, काय? तेव्हा स्वीटी बोलते, सीमा भाभी कल की बात के लिए मैं आपसे माफ़ी मांगना चाहती हूँ. कल जो भी हुआ मुझे सच में कुछ याद नहीं है, लेकिन लेकिन भाभी मुझसे आपकी बेइज्जती हुई है, इसके लिए मैं आपसे माफ़ी मांगती हूँ. लेकिन मैं वादा करती हूँ की ऐसी आइंदा मुझसे आइंदा मुझसे ऐसी गलती बिलकुल नहीं होगी. तेव्हा सीमा तोंड फिरवून घेते. तेव्हा शुभा बोलते, सीमा अगं ती तुझी माफी मागते, निदान तिची निदान माफ केलं असं तरी म्हण. सीमा बोलते, केलं माफ. तेव्हा शुभा बोलते, अगं लग्न आहे तिचं आज. तेव्हा तेव्हा सीमा बोलते, माहिती आहे आई. तेव्हा शुभा बोलते, अगं अगं तिला किती वाईट वाटतंय, चेहरा बघ तिचा. तेव्हा सीमा बोलते, म्हटलं ना आई केलं माफ. आणि बोलते, आई मला खूप कामं आहेत, मी जाऊ का? तेव्हा शुभा बोलते, हो. तेव्हा शुभा बोलते, ऐकलंस ना तू, सीमाने तुझा माफ केलं आहे, आज तुझ्या लग्नाचा दिवस आहे, अगदी आनंदाचा, बिलकुल डोळ्यात पाणी नको, तू ना मस्तपैकी तयार हो, एवढ्यात गुरुजी येतील आणि ये बाळ. इकडे समीर लग्नाची धावपळ करत असतो. समीर माधव काकांना घेऊन बोलतो की चला आपण खुर्च्यांच्या कवर घालूया. तेव्हा ते दोघं जातात. तेव्हा माधव काका बोलतात, अरे हो तुझं ते कालचं ऑफिसचं काम झालं का? नाही म्हणजे परवा तू बरंच टेन्शनमध्ये दिसत होतास. तेव्हा समीर बोलतो, हां मार्गी लागले, कारण माझा मित्रच आहे ना, त्यालाच मी सांगितलं प्रेझेंटेशन दे म्हणून, त्यालाच समजून सांगितलं सगळं. तेव्हा माधव बोलतो, हां पण तो विश्वासातला आहे ना. तेव्हा समीर बोलतो, हो एकाच दिवसाचा प्रश्न आहे, एक दिवस झाला म्हणजे मग नंतर आहेच ना की जॉब. तेव्हा माधव बोलतो, हो मग ठीक आहे. तेव्हा समीर बोलतो, काका तुम्ही जरा आतमध्ये जा ना, बाबांना मदत करा ना. तेव्हा समीर थोडा विचारात पडतो. तेवढ्यात प्रभा काकू म्हणतात, समीर अरे आंब्याची डहाळं पाहिजेत. तेव्हा समीर बोलतो, हा हा आणतो आणतो, झाडच आणतो अख्खं. आणि समीर चालला जातो. इकडे मकरंद आईला आवाज देत असतो. तेव्हा शुभा बोलते, हा हा आली आली. तेव्हा मकरंद बोलतो, आई मला सांग मंगळसूत्र कुठे? नाही नंतर म्हणजे गडबड गडबड नको, तू माझ्याकडे देणार होतीस ना.
तेव्हा शुभा बोलते, अरे हो हो, नको काळजी करूस. तेव्हा शुभा बोलते येईल आणि पुढे जाते. तेव्हा मकरंद म्हणतो, एक एक मिनिट, येईल म्हणजे येईल आणि कोणाकडे येईल? तेव्हा तिथे एंट्री अद्वैत आणि कलाची होते. तेव्हा अद्वैत म्हणतो चांद अद्वैत बोलतो चांदेकर ज्वेलर्समधून. कला बोलते आमच्या दुकानातून. तेव्हा शुभा बोलते, अरे अद्वैत कला या या या, अरे काय वेळेवर आलात. तेव्हा शुभा बोलते, मकरंद हे अद्वैत मकरंद हे अद्वैत चांदेकर, चांदेकर ज्वेलर्सचे आणि या त्यांच्या मिसेस कला. माझा धाकटा मुलगा मकरंद याचंच लग्न आहे. तेव्हा ते एकमेकांना हॅलो करतात. तेव्हा शुभा बोलते, अरे मला वाटलं कोणीतरी माणूस पाठवणार, तुम्ही स्वतःच आलात. तेव्हा अद्वैत बोलतो, काकू अहो इतकी वर्ष तुम्ही काकू अहो इतकी वर्ष तुम्ही आमच्या दुकानातून दागिने घेऊन जातायत, यावेळी म्हटलं आम्ही तुम्हाला सरप्राईज देऊ. बरं मी ज्या ठुशी पाठवल्या होत्या त्या आवडल्या ना तुमच्या सुनांना? तेव्हा शुभा बोलते, हो खूप आवडल्या. तेव्हा कला बोलते, आणि त्यातले खडे मी मुद्दाम निवडले. तेव्हा अद्वैत बोलतो, बोललीस? तेव्हा कला बोलते, का खोटं आहे? तेव्हा अद्वैत बोलतो, म्हटलं का मी तसं? तेव्हा अद्वैत बोलतो, काकू हे तुमच्या सुनेचं मंगळसूत्र. मकरंद बोलतो, बाय the way याचे किती पैसे झाले? तेव्हा शुभा बोलते, अरे तू काळजी नको करू, सगळा हिशोब झाला आहे. तेव्हा मकरंद बोलतो, हिशोब? तेव्हा शुभा बोलते, हो अरे यांच्या दुकानात माझी भिशी असते सोन्याची. तेव्हा अद्वैत बोलतो, एक्झॅक्टली काकू नेमके थोडे पैसे झाले तर दागिना विकत घेतात, म्हणजे एकदम मोठा खर्च यायला नको म्हणून. तेव्हा अद्वैत बोलतो, काकू एकदा प्लीज चेक करून बघा ना. तेव्हा कला बोलते, हो मी डिझाईन केलं आहे हं ते. तेव्हा अद्वैत बोलतो, परत बोललीस? तेव्हा कला बोलते, आणि माझं पूर्ण बोलूनही झालेलं नाही आहे, डिझाईन मी केली पण चांदेकरांनी त्यावर हुकूम तसं परफेक्ट बनवलं आहे सुद्धा. तेव्हा कला अद्वैतला बोलते, कळलं मी उगाच घेत नाही दुसऱ्यांचं क्रेडिट. तेव्हा अद्वैत बोलतो, आभार. कला बोलते, सगळ्यांसमोर आभार बिभार गप्प बस ना, कशाला उगाच. अद्वैत बोलतो, मी पण असं काम बीम करून घेत नाही ज्याच्यात कोणाकडून, त्याचं क्रेडिट त्याला देतो मी. तेव्हा शुभा बोलते, अरे हो हो तुम्ही दोघांनी मिळून केलं आहे ना, मग छानच असेल. तेव्हा कला बोलते, सॉ सॉरी काकू आम्ही आपले भांडायला लागलो. तेव्हा शुभा बोलते, अरे सॉरी काय त्यात, आम्ही या वयातही भांडत असतो, तुमचं आत्ता कुठे सुरू झालं आहे. हो पण अशा गोड भांडणांमुळेच नातं घट्ट होतं बरं का. अद्वैत बोलतो, म्हणजे? तेव्हा शुभा बोलते, अरे नवरा बायकोच्या नात्यामध्ये जितकी छोटी छोटी भांडणं असतात ना तितकं प्रेम असतं. अरे जे काही नातं असतं त्यात मोकळेपणा नको का? आणि तो मोकळेपणा आहे त्याच्यासाठी ही छोटी छोटी भां भांडणं महत्त्वाची असतात. तेव्हा मोकळेपणाने एकमेकांशी भांडत राहा, पण तितक्याच मोकळेपणाने एकमेकांना माफ करून विसरूनही जा. तेव्हा कला बोलते, ऐका चांदेकर. तेव्हा अद्वैत बोलतो, तुम्ही ऐकताना खरे? आणि दोघं एकदाच बोलतात, काकू प्लीज बघा ना. तेव्हा शुभा मंग मंगळसूत्र बघते आणि बोलते, अरे वा कला खूप सुंदर झालं आहे गं डिझाईन, बघ रे मकरंद. तेव्हा मकरंद बोलतो, वाव खरंच खूप सुंदर झालं आहे. तेव्हा कला बोलते, काकू एकदा नवऱ्या मुलीला तिलाही दाखवता का? तेव्हा शुभा बोलते, हो हो बोलवते ना. आणि शुभा स्वीटीला आवाज देते. तेव्हा स्वीटी इथे येते. तेव्हा शुभा बोलते, अगं तू तिकडे काय करत होतीस? तेव्हा शु स्वीटी बोलते, हो आई, किचन में मैं. तेव्हा शुभा बोलते, अरे तेरा लग्न है ना, स्वयं स्वयंपाकघर में क्यों काम करने का? आणि बोलते, इधर आ, आज बिलकुल काम करायचं नाही तू. आणि स्वीटी शुभा स्वीटीची ओळख अद्वैत आणि कलाशी करून देते. आणि शुभा स्वीटीला मंगळसूत्र दाखवते आणि बोलते, ये तुम्हारा मंगळसूत्र. शुभा बोलते, आवडलं? तेव्हा स्वीटी बोलते, आई ये तो बहुत प्यारा है, इसका डिझाईन भी अलग है. तेव्हा शुभा बोलते, हे डिझाईन कलाने स्वतः केलं आहे बरं का. स्वीटी बोलते, thank you so much Kalaji. तेव्हा कला बोलते, you are so you are most welcome आणि तुम्हालाही तुमच्या भविष्यासाठी शुभेच्छा. अद्वैत मकरंदकडे गिफ्ट देतो आणि बोलतो, wish you both happy married life. Advait कलाला बोलतो, निघूया. तेव्हा मकरंद बोलतो, अरे निघूया काय? तेव्हा शुभा पण बोलते, अरे. तेव्हा अद्वैत बोलतो, काकू थांबलो असतो पण काही महत्त्वाची थोडी कामे त्या कामं आहेत, त्यामुळे निघावं लागेल. तेव्हा शुभा बोलते, ठीक आहे, पुढच्या वेळी काहीतरी खाऊन जायचं हं. तेव्हा ते दोघं शुभाचे पाय पडतात आणि निघतात. तेव्हा मकरंद स्वीटीकडे बघतो, सुंदर आहे ना? तेव्हा स्वीटी बोलते, बहुत सुंदर आहे. इकडे मिठू स्वीटीला तयार करत असते. तेवढ्या शुभा दरवाजा ठोक वाजवते आणि बोलते, अरे झालं की नाही तुमचं, काय चालू आहे तुमचं? तेव्हा मिठू दरवाजा उघडते आणि बोलते, अगं सगळंच राहिले तुमचं, काय करत होत्या तुम्ही? तेव्हा मिठू बोलते, अगं ती मला विचारत होती साडी कुठली घालायची, मी तिला सांगितलं पिवळीच नेसतात आणि ती म्हणाली तू काहीतरी वेगळाच शब्द वापरला होतास. तेव्हा स्वीटी बोलते, आई ते नाही का? शुभा बोलते, अगं ते वधू वस्त्र. स्वीटी बोलते, पण आई ते हमारे पास यहाँ कहा है? अगं हे बघ तू नेसलीस तेच. अगं काय राहतं आपल्याकडे माहिती आहे, नवरी अशी पिवळी साडी घालून उभी राहते, त्यालाच वधू वस्त्र म्हणतात. आणि हे कोण देतं माहिती आहे का? तेव्हा स्वीटी बोलते, कोण? तेव्हा शुभा बोलते, मुलीचा मामा, तुला ही साडी भाऊ काका देतील. तेव्हा स्वीटी बोलते, आई भाऊ मामा को मेरी तरफ से thank you बोलना. तेव्हा मिठू बोलते, बघितलं, सांगत होती ना मी, अगं वधू वस्त्र ऐकून ती कन्फ्यूज झाली. तेव्हा शुभा बोलते, अगं काय पण अजून दागिनेही नाही घातले मिठू, किती वेळ गं, चल चल आपण दोघं मिळून करूया. तेव्हा शुभा आणि मिठू मिळून दोघंही स्वीटीची तयारी करून देतात. तेव्हा शुभा बोलते, छान, अगं ती ठुशी कुठे आहे मी तुला दिलेली? तेव्हा स्वीटी बोलते, ती ठुशी मी कुठे ठेवली आठवत नाही, एक मिनिट मी चेक करते. तेव्हा स्वीटी कपाट चेक करते, तिला भेटत नाही. तेव्हा ती बोलते, आई मैंने ये रखी तो थी, आई मेरा दिमाग ही काम नहीं कर रहा है. मीतू बोलते, लग्नाच्या आधीच ही अवस्था आहे, लग्नानंतर काय करणार गं? तेव्हा शुभा बोलते, मीतू नको गं चिडू तिला, ये तू आधी इथे बस, नीट ना आता आठवायचा प्रयत्न कर, तू कुठे ठेवली होतीस, या डाव ड्रॉवरमध्ये ठेवली होतीस का, कुठे ठेवली होतीस, आठव ना, नीट आठवण्याचा प्रयत्न कर. तेव्हा स्वीटी बोलते, कबर्ड में तो नाही आहे. तेव्हा स्वीटीला आठवतं कुठे सा कुठे ठेवली ती. तेव्हा ती पटकन कबर्डमधून जाऊन काढून आणते. तेव्हा शुभा स्वीटीला ती ठुशी घालून देते आणि बोलते, खूप छान. तेव्हा शुभा बोलते, शाबास, झाली की नाही आमची मराठमोळी सून तयार, बघू बघू अशी उभं राहा बघू, मला बघू दे जरा. तेव्हा शुभा मिथूकडे बघून बोलते, छान तयार झाली आमची मराठी सून, आणि बोलते तुला कोणाची नजर ना लागो, आणि तिला काजळचा ठिपका लावते. इकडे लग्नाची तयारी झालेली असते.
तेव्हा गुरुजी बोलतात, नवऱ्या मुलाला घेऊन या. तेवढ्यात मकरंदची एंट्री होते. तेवढ्यात गुरुजी बोलतात, चला नवऱ्या मुलीला बोलवा. तेवढ्यात स्वीटीची पण एंट्री होते. हे स्वे सगळं बघून स्वीटी तिथेच थांबते. तेव्हा शुभा बोलते, स्वीटी. तेव्हा स्वीटी बोलते, आई आज माँ और पिताजी की बहुत याद आ रही है. तेव्हा शुभा स्वीटीचे डोळे पुसते. इकडे सीमा मनातल्या मनात बोलते, माहेरची आठवण येते ना, लवकरच भेटवते, काळजी करू नको. तेव्हा शुभा बोलते, आई आणि बाबांची आठवण येणारच ना, काळजी करू नको. हे बघ, तुझ्या मा आणि बाबूजींचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी असेल बघ. आजच्या दिवशी डोळ्यातनं पाणी नाही काढायचं, मी आहे ना तुझ्याबरोबर, चल. आणि तिथेच एपिसोड संपतो.